काल परवा 15 ऑगस्ट झाली, तुम्ही पाहिलं असेल, 15 ऑगस्ट आली तरी या राज्यातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या मुलांना साधा गणवेश या महाराष्ट्र शासनाला देता आला नाही. का देता आला नाही? टक्केवारीचं सरकार आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये यांना पैसे पाहिजेत, स्वतःचे इव्हेंट करायचे, म्हणून मग जिल्हा परिषदेतल्या शाळेला पहिला गणवेश हा शाळेच्या स्तरावर दिला जायचा. मुख्यमंत्र्यांनी योजना आणली, राज्य स्तरावर कापड विकत घ्यायचं, ते कापड मग शाळेंना पाठवायचं आणि मग शाळेतल्या मुलांना ड्रेस शिवायचे. योजना फसली. या सरकारला लाज वाटायला पाहिजे. 15 ऑगस्टला बिना गणवेशाची मुलं स्वातंत्र्य दिनाला झेंडावंदन करायला गेली, तुम्हाला साधा मुलांना गणवेश देता येत नाही. कशा पद्धतीचं राज्य तुम्ही या देशामध्ये राज्यामध्ये चालवता?